तानाजी मालुसरे, सिंहाचा पराक्रम. साल 1670. शिवछत्रपतींना सिंहगड, तेव्हा कोंढाणा, परत जिंकायचा होता. पण तो किल्ला उंच, अभेद्य आणि हजारो मोगली सैनिकांनी राखलेला होता. या मोहिमेसाठी कोण पुढे येईल याचा विचार सुरू असतानाच तानाजी मालुसरे रायगडावर आले. आपल्या मुलाच्या लग्नाच्या तयारीतून थेट. शिवाजी महाराजांनी त्यांना मोहिमेबद्दल सांगितलं. तानाजींच्या मनात एकच विचार आला, आधी किल्ला, नंतर लग्न. त्यांनी मोहीम हाती घेतली आणि आपल्या मावळ्यांसह रात्रीच्या अंधारात किल्ल्याकडे शांतपणे चालू लागले. किल्ल्याच्या भिंती इतक्या ताठ आणि गुळगुळीत की चढणं जवळपास अशक्य होतं. पण तानाजींना घोडापूर नावाची आपली विश्वासू सरडासारखी दोरी वापरणारी गोह प्राणी येशिलिना होती. त्या गोहाच्या मदतीनं दोरी वर फेकली गेली आणि मावळे हळूहळू किल्ल्यात प्रवेश करू लागले. किल्ल्यावर पोचताच भीषण युद्ध पेटलं. तानाजी समोर आले उदी भोणस नावाचा बलाढ्य मोगल सेनापती उदयभान राठोड. दोघांमध्ये तलवारीची तुफार झुंज सुरू झाली. ठिणग्या उडत होत्या, आवाज घुमत होता. तानाजी जखमी होत गेले, पण ते थांबणारे नव्हते. अखेर उदयभानाचा पराभव झाला. पण त्याच क्षणी तानाजीही रणांगणात कोसळले. किल्ला जिंकला गेला होता, पण आपल्या सिंहला हरवून. हे वृत्त ऐकून शिवछत्रपती व्याकुळ झाले. डोळे पाणावून ते म्हणाले, गड आला, पण सिंह गेला. तानाजींच्या बलिदानानं स्वराज्याचा किल्ला परत आला आणि त्यांचा शौर्यकथा आजही प्रत्येक मराठी मनाला प्रेरणा देते.